नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवउठनी एकादशी ची विषयी माहिती बघणार आहोत. देवउठनी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी असेही तिला म्हणतात. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला प्रबोधनी एकादशी साजरी केली जाते. प्रबोधनी एकादशीला देवउठनी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी विष्णू 4 महिने योगनिद्रेतून जागे होतात आणि त्याच्यानंतर शुभ कार्याला सुरुवात होते. या दिवशी अनेक जण भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी व्रत आणि पूजा अर्चा करत असतात. या दिवशी खऱ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. या दरम्यान प्रबोधनी एकादशीचे महत्त्व आणि पूजेचे पद्धत आणि शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिविधानानुसार पूजा करून सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्याचा आपल्याला ही एक संधी असते आणि सर्व प्रकारच्या पापकर्मापासून मुक्ती मिळावी अशी या दिवशी पूजा केल्याने आपल्याला त्याच्यापासून देखील मुक्ती मिळते. पूर्ण वर्ष एकादशीचा उपवास नाही पकडला तरी चालतो, पण देवउठणी प्रबोधनी एकादशीचा उपवास तुम्ही पूर्ण वर्षभराचा उपवास केल्याचे फळ तुम्हाला मिळते. कारण आजच्या दिवशी भगवान विष्णू हे पूर्ण 4 महिने योग निद्रेनंतर जागृत अवस्थेमध्ये येतात. यासाठी या दिवशी या एकादशीला देवउठनी एकादशी असेही म्हणतात. आषाढ महिन्यात देवशयनी एकादशीपासून प्रारंभ होऊन देवउठनी एकादशीपर्यंत हे पूर्ण 4 महिने, ज्याला चातुर्मास असेही म्हणतात. या 4 महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत अवस्थेत असतात. या देवउठनी एकादशी प्रबोधनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना हे जागृत अवस्थेमध्ये येतात. विधिविधानानुसार या दिवशी पूजा केली जाते, उपवास पकडले जातात आणि या दिवसापासून तुळशीचे लग्न संपन्न होते आणि आपण त्याच्यानंतर सर्व शुभ विवाह आणि मांगलिक कार्याची सुरुवात होते. तर आज आपण बघणार आहोत की 2025 मध्ये देवउठनी एकादशी प्रबोधनी एकादशी ती तिथी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि उपवास कधी पकडायचा आहे, कधी सोडायचा आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, श्री हरी विष्णूंची कशा प्रकारे आपण पूजा आराधना करावी, कुठल्या मंत्राचा जप करावा, ही संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता बघूया की एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर बघा, एकादशी तिथी ही सुरू होणार आहे 1 नोव्हेंबर 2025 ला सकाळी 9:11 आणि एकादशी समाप्त होणार आहे 2 नोव्हेंबर 2025 ला सकाळी 7:31.
अशा वेळेस बघा, एकादशीचा उपवास हा आपण पकडायचा असतो, सूर्योदय उदयनुसार आपण पकडत असतो. याला आपण सूर्योदय उदयनुसार आपण 2 नोव्हेंबर 2025ला एकादशीचा उपवास पकडायचा आहे, कारण 1 नोव्हेंबर 2025ला एकादशी तिथी ही आपल्याला प्राप्त होत आहे. ती दशमीयुक्त एकादशी आहे, कारण सकाळी 9:11 नंतर दशमी असेल आणि त्याच्यानंतर एकादशी प्रारंभ होईल. म्हणून 1 नोव्हेंबर 2025ला शुद्ध एकादशी नसेल, त्याला दशमी विद्या एकादशी म्हणतात. आणि दशमी विद्या एकादशीचा उपवास केल्याने पुण्य समाप्त होते असे म्हटले जाते. म्हणून एकादशीचा उपवास हा पकडायचा आहे 2 नोव्हेंबर 2025ला. चला तर आता बघूया 2 नोव्हेंबर 2025ला शुभ मुहूर्त काय आहे. तर या दिवशी सूर्योदय हा सकाळी 6:33 होणार आहे आणि सूर्यास्त हा संध्याकाळी 5:34 होणार आहे. आणि एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर काही जण जप तप करतात, स्नानदान करतात. तर ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:50 ते सकाळी 5:41 राहील. अमृतकाळ हा सकाळी 9:28 ते सकाळी 10:59 राहील. अभिजित मुहूर्त या वेळेस पण पूजा पाठ नाम जप करणे हे खूपच शुभ असते. दान धर्म करण्यासाठी देखील हा मुहूर्त खूपच शुभ असं आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजल्यापासून 42 मिनिटांपासून ते दुपारी 12:27 राहील. तर 2 नोव्हेंबर 2025ला असे शुभ योग आले आहेत, ते त्रिपुष्कर योग आणि सर्वार्थ सिद्ध योग, जे खूपच श्रेष्ठ असे आहे. जेव्हा पण त्रिपुष्कर योग येतो तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले तर त्याला यश असे मिळते. त्रिपुष्कर योग हे या वेळेस तुम्ही कुठलेही शुभ कार्य केले, कुठलेही दान धर्म केले तर त्याचे 3 पटीने आपल्याला फळ मिळत असते. त्यामुळे तुम्ही या वेळेस देखील दान धर्म नक्की करावे, ते देखील तुम्हाला 3 पटीने त्याचे पुण्य लाभेल. तुम्ही या वेळेस मंत्र जप करा, दान धर्म करा, पुण्यकर्म करा, पूजा पाठ करा, कोणतीही खरेदी करा किंवा कोणतीही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ह्या सर्व कार्याची तिपटीने तुम्हाला फळ मिळेल. त्रिपुष्कर योग हा प्रारंभ होत आहे 2 नोव्हेंबर 2025ला सकाळी 7:32 आणि समाप्त होणार आहे संध्याकाळी 5:03. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्रिपुष्कर योग आहे. तुम्ही कोणतेही शुभ कार्य नक्की करावे, दान धर्म करावा, सोने चांदी जमल्यास तर नक्की खरेदी करावे. आणि 2 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 5:03 ते 3 नोव्हेंबर 2025ला सकाळी 6:37 सर्वार्थ सिद्ध योग आहे, जो अत्यंत श्रेष्ठ असा सर्वार्थ सिद्ध योग आहे. आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला सिद्धी मिळते, यश मिळते, सफलता मिळते, प्रगती मिळते. जर आपण रात्री जागरण केले, मंत्रांचा जप करत राहिलो, भजन कीर्तन केले तर अखंड दीपदान केले किंवा कोणतीही इच्छा असेल तर लवकर ती पूर्ण होते.
आणि जर का भगवान श्री हरी विष्णूंचे निष्काम भक्तीने आपण कामना केली असेल तर श्री हरी विष्णू आम्ही कृपा आपल्याला प्राप्त होते. जर भगवान श्री हरी विष्णूचे 4 महिने योगनिद्रेच्या अवस्थेतून बाहेर येत आहेत तर पूर्ण भक्तिभावाने आणि पूजा करावी, मंत्राचा जप करावा, त्यांना त्यांची कृपा प्राप्त करून घेण्याचा आपण प्रयत्न करावा. श्री विष्णुवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्हाला कुठलाही विष्णूंचा मंत्र येत असेल तर तो नक्की तुम्ही करावे. तसेच तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण किंवा पठण करावे. विष्णू जर का तुम्ही श्रीहरी विष्णूंची या दिवशी अगदी मनोभावे तुम्ही पूजा केली, पूजा अर्चा केली, मंत्राचे नामजप स्मरण केले तर तुमची नक्कीच दुःख संकटे अडचणी हे दूर होतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. हा दिवस देवउठनी एकादशी खूपच असा महत्त्वपूर्ण असा आहे. आता बघूया की तुळशीचे लग्न कधी आहे. जेव्हा भगवान श्री हरी विष्णू जागृत अवस्थेत येतात, योगनिद्रेतून बाहेर येतात, तर सर्वात आधी ते श्री वल्लभा तुळशीची आवाज ऐकतात. भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेतून बाहेर येतात तर त्यांची विधिविधानुसार पूजा करून तुळशीचे लग्न हे लावले जाते. अशा वेळेस तुम्ही फक्त एकादशी तिथी 1 नोव्हेंबर मध्ये सुरू होत आहे आणि 1 नोव्हेंबर पासून पूर्ण दिवस एकादशी तिथी आहे आणि रात्री पण आहे. यावेळेस 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर या दोन्ही दिवशी एकादशी तिथी आलेली आहे. तर तुम्ही तुमच्या सुविधानुसार, तुमच्या इच्छेनुसार किंवा तुम्ही कुठल्याही गुरुजींशी चर्चा करून तुम्ही एकादशीचा उपवास हा पकडावा. तसे तर 2 नोव्हेंबरला उपवास पकडणे हे श्रेष्ठ असते, कारण ह्या दिवशी द्वादशी युक्त एकादशी आहे आणि द्वादशी युक्त एकादशी सर्वोत्तम असते. बाकी सर्व तुमच्या इच्छेवर आहे. तुळशीचे लग्न 1 नोव्हेंबरला देखील करू शकता. तुळशीचे लग्न हे तुम्ही एकादशीपासून पौर्णिमे तिथीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशीचे लग्न करू शकता. आता बघू एकादशीचे पारण म्हणजे उपवास कधी सोडायचा आहे. तर बघा, एकादशीचा उपवास पारण म्हणजे उपवास सोडताना द्वादशी तिथीला आणि द्वादशी तिथीला आपण उपवास सोडत असतो. तर द्वादशी तिथी ही प्रारंभ होत आहे 2 नोव्हेंबरला 2025ला सकाळी 7:31 आणि द्वादशी तिथी समाप्त होणार आहे 3 नोव्हेंबरला सकाळी 5:07. तर अशा वेळेस द्वादशी तिथी 3 नोव्हेंबरला नाही मिळणार. तर जर तुम्ही 2 नोव्हेंबरला उपवास पकडणार आहात तर उपवास त्रयोदशी तिथीला म्हणजे मध्ये सोडायचा आहे. आणि एकादशी ही 2 दिवसाची आहे. देवउठनी एकादशी 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबरला पण आहे. जर तुम्ही 1 नोव्हेंबरला उपवास पकडत आहात तर आपण पारण कधी करावे म्हणजे उपवास कधी सोडावा. तर बघा, हरिवासांची समाप्तीच्या नंतरच व्रताचे पारण करू शकतात, उपवास सोडू शकता. 2 नोव्हेंबरला हरिवासन समाप्त होणार आहे दुपारी 12:55.
आणि जे भक्त देवउठणी एकादशीचा उपवास हे 1 नोव्हेंबरला 2025ला त्यांच्यासाठी पारणाचा शुभ मुहूर्त म्हणजे उपवास सोडायचा आहे 2 नोव्हेंबरला 1:11 ते दुपारी 3:23 उपवास तुम्ही सोडू शकता. त्याच्या आधी द्वादशी तिथी ही सकाळी लवकर उठून दान धर्म पूजा पाठ करून घ्यावे, फलाहार करून घ्या आणि दुपारपर्यंत अन्नाचे सेवन करू नका. अन्न हे पारणाच्या वेळेस शुभ मुहूर्तावर करा. जो भक्त देवउठणी एकादशीचा उपवास 2 नोव्हेंबरला करणार आहे त्यांनी पारण म्हणजे उपवास सोडायचा आहे 3 नोव्हेंबरला सकाळी 6:34 ते सकाळी 8:46 तुम्ही उपवास सोडू शकता. ठीक आहे. उपवास शुभ मुहूर्तावर सोडावा, जेव्हा तुम्ही उपवासाचे पूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. कार्तिक मासची देवउठणी एकादशी 2 दिवसाची आहे, 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबरला तुम्ही कधी उपवास पकडणार आहात आणि कधी त्याच्यानुसार तुम्ही उपवासाचे पारण करायचे आहे. या दोन्ही दिवसाचे शुभ मुहूर्त आपण व्हिडिओमध्ये बघितले आहेत. त्या शुभ मुहूर्तावर तुम्ही उपवास सोडावा. संपूर्ण उपवासाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. श्री हरी विष्णूच्या चरणी आजची ही सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.